एकोणीसशे ऐंशी साली अण्णासाहेब पाटील यांनी पुणे येथे मराठा महासंघाची स्थापना करण्यासाठी पहिली बैठक आयोजित केली. या बैठकीत महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील मराठा समाजातील प्रमुख युवकांना बैठकीस बोलवले. यावेळी सोलापुरातून प्रमुख युवक पुणे येथे बैठकीसाठी गेले. त्यामध्ये दास शेळके, सुनील रसाळे, कैलासवासी सुभाष जगताप हे उपस्थित होते. यावेळी मराठा महासंघाची स्थापना होऊन मराठा समाजासाठी रस्त्यावर उतरून काम करण्याचे धोरण ठरवण्यात आले. अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी साली महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये स्थानिक मराठा युवकांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चे काढण्याचे आदेश दिले. या आदेशाचे पालन करत मराठा समाजाचे दास शेळके आणि सुनील रसाळे यांनी सोलापुरात मराठा आरक्षणाचा पहिला मोर्चा काढला. त्यावेळी प्रतिकूल परिस्थितीत संघटनेचे काम केले. वेळप्रसंगी सायकलवर फिरून शाखा सुरू केल्या. मराठा समाजासाठी विविध आंदोलने केली. त्यामुळे त्यांच्यावर एकोणीस पोलीस केस झाल्या. एकोणीसशे ऐंशी पासून ते आज दोन हजार चोवीस सालापर्यंत म्हणजे चव्वेचाळीस वर्षे अखंड अविरत मराठा समाजाच्या आरक्षणाचा विविध प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून काम करण्याची भूमिका दास शेळके आणि सुनील रसाळे आजही घेत आहेत. याची दखल घेत बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी विधानसभेत दोन्ही मराठा बांधवांची माहिती देत मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी मागणी केली होती. दास शेळके आणि सुनील रसाळे आजही युवकांना लाजवेल अशा पद्धतीने मराठा समाजासाठी काम करत आहेत. सात ऑगस्ट रोजी सोलापूर शहरात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आणि भव्य सभेचे आयोजन मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीने करण्यात आलं होतं. यामध्ये समन्वय समितीमध्ये उत्तमरित्या कामगिरी बजावली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आंदोलनात सोलापूर शहर जिल्ह्यात त्यांनी भाग घेतला. याची दखल घेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः मानाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दास शेळके आणि महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुनील रसाळे यांचा सत्कार केला. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, अनंत जाधव, रवी मोहिते, संजय शिंदे, उद्योजक प्रदीप साठे, शशी थोरात, योगेश पवार, शेखर फंड, दिनेश जाधव, महेश सावंत, यशवंत रसाळे, शिरीष जगदाळे यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.